मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाला एक वर्ष पूर्ण झालंय आणि एक वर्षानंतर देखील न्याय मिळाला नाही या भावनेतून आज मस्साजोगच्या गावकऱ्यांकडून या ठिकाणी कॅन्डल मार्च काढला जातोय. या कॅन्डल मार्चमध्ये अगदी लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत सर्वच जण सहभागी झालेले आहेत. सर्वांकडून जोरदार घोषणाबाजी केली जाते. आरोपींना फाशी देण्यात यावी अशा प्रकारची देखील मागणी आहे आणि या मागणीसाठी आज रस्त्यावरती हा आक्रोश पाहायला मिळतोय. मस्साजोगच्या गावकऱ्यांनी आज एक वर्ष पूर्ण झाल्याच्या नंतर संपूर्ण दिवस हा काळा दिवस म्हणून घोषित केला आणि आज सायंकाळच्या सुमारास हा कॅन्डल मार्च काढला जातोय. खरं तर अहमदपूर अहिल्यानगर हा राष्ट्रीय महामार्ग आहे आणि या राष्ट्रीय महामार्गावरती मस्साजोगचे गावकरी उतरलेत. त्यांच्या हातात मेणबत्त्या पेटवून आम्हाला न्याय द्यावा अशा प्रकारची मागणी केली जाते. आरोपींना फाशी देण्यात यावी आणि इतरही लोकांना सहआरोपी करण्यात यावं अशा प्रकारच्या देखील या कॅन्डल मार्चच्या दरम्यान घोषणा दिल्या जात असल्याचं सध्या आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र एक वर्षानंतर देखील आपल्याला न्याय मिळाला नाही या भावनेतून हा कॅन्डल मार्च काढला जातोय आणि लवकरात लवकर न्याय देण्याची मागणी या मस्साजोगच्या गावकऱ्यांकडून केली जाते. याच दरम्यान हा मोठा आक्रोश देखील मस्साजोगमध्ये आज एक वर्षानंतर देखील पाहायला मिळतोय. कॅमेरा पर्सन हर्षल निकमसह मी अशोक काळकुटे, TV9 Marathi, Massajog, Beed.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.